दानोळीत धारदार शस्त्राने तरुणाचा खून, मित्रानेच मित्राचा खून केल्याची चर्चा. दानोळी तालुका शिरोळ येथे धारदार शस्त्राने मानेवर व पोटावर वार करून तरुणाचा खून केल्याची घटना उघडकीस आली. संतोष शांतीनाथ नाईक वय छत्तीस असं मयत तरुणाचं नाव आहे. खून नेमका कोणी व का केला याबद्दल माहिती मिळू शकली नाही, पण मित्रानेच मित्राचा खून केल्याची कुजबूज सुरू होती. जयसिंगपूर पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय.
याबाबत अधिक माहिती अशी की येथील गैबीसाहेब दर्गा मैदानात तरुणांचा मृतदेह आढळून आला. याबद्दलची माहिती पोलीस पाटील प्रशांत नेचकर यांना मिळताच पोलिसांना कळवली. मध्यरात्री दोन वाजता जयसिंगपूर पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी इचलकरंजी डीवायएसपी समीरसिंह साळवी, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या. तीन वाजता पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शिरोळ प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आला. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.